Hi friends, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार 12 तारीख. तर रविवारी आपण मोस्टली सुट्टीच करतो, पण आता घरी बसून काय करायचं म्हणून 9 9:30 वाजता आपण रिक्षा बाहेर काढली. म्हणलं टार्गेट होतं आपलं ॲटलिस्ट CNG आणि आपलं शिप तरी निघावी. आणि तर 9 9:30 ते आपण जवळजवळ 12 वाजेपर्यंत अर्निंग केलं. त्याच्यात आपण 400 रुपयेपर्यंत अर्निंग केलं होतं, 390 रुपये झाले होते. तर उबरला तेवढं केलं होतं आपण 390 आणि ओलाला आणि प्रायव्हेट बुकिंग एकही नाही मारली. तर फ्रेंड्स, काय आहे प्रॉब्लेम की उबरने एवढे रेट कमी केलेले आहेत, म्हणजे 15.5 कधी मनाला येईल ते भाडं, म्हणजे येईल ते रेट देत आहे. आता तुम्हाला सांगतो, 12 वाजेपर्यंत 390 केले आणि नंतर आपण 4 वाजता गाडी काढली आणि पहिलीच बुकिंग वाकडची पडली मला गुरुद्वारा चौकातून मित्रांनो. तर बघा की 113 मला दाखवले आणि कस्टमरचं ऑनलाईन बुकिंग होतं, डायरेक्ट कंपनीला पे केलं होतं कस्टमरनी. तर माझी तिथं चूक झाली की मी ती ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि कस्टमर रोडवरच होतं आणि मला बघायला चान्सच भेटला नाही की कॅश आहे की ऑनलाईन बुकिंग आहे. तर कस्टमर डायरेक्ट गाडीत येऊन बसला, मला काही बोलता आलं नाही. मी ऑनलाईन बुकिंग घेऊन गेलो, 113 दाखवलं होतं, तिथे गेल्या गेल्या 107च झालं आणि तेही ऑनलाईन. आणि मित्रांनो, मला सांगा की जवळजवळ 7 किलोमीटरचा रेट किती पडला पाहिजे? ओलाचं तेच भाडं जवळजवळ 120 130 30पर्यंत गेलं असतं आणि तिथंच ह्याचं 107 तेही ऑनलाईन. तर मग आता वाकडचा फोनिक्स मॉलच्या अलीकडे सोडलं. मग आता मला यू टर्न मारायला तिथे ट्रॅफिक होतं मॉलच्या इथं, म्हणलं घुसलो तर निघणार नाही आपण लवकर बाहेर येथून, आणि मग यू टर्न मारला. आता ते मला नेक्स्ट ट्रिप मिळण्यासाठी मी जवळजवळ 2-2.5 किलोमीटर डिकॅथलॉन आहे तिथं गेलो फिरून फिरून. तर डिकॅथलॉनपासून पण ट्रिप वाजत होत्या, पण आउटसाईडच्या, कारण आपल्या एरियाकडच्या ट्रिप्स वाजत नव्हत्या. आणि काय आहे की इलेक्शन उद्या असल्याकारणानं बरेच रोड बंद करून ठेवलेले आहेत, त्याच्यासाठी आपण आपल्या एरियाकडचेच ट्रिप बघायचं म्हणजे बघत होतो, पण ट्रिप काय पडली नाही मित्रांनो. मी शेवटी MT निघालो. आता MT निघालो असतोपर्यंत बिजलीनगर आलो. नक्षत्रम सोसायटी आहे तिथं, तुम्ही बरेच आले असतील. तर नक्षत्रम सोसायटीपासून मला एक ट्रिप पडली की 56 दाखवले, 56 का 57 दाखवले होते आणि 3.1 किलोमीटरची ट्रिप होती मित्रांनो. मी म्हटलं चला कमी रेट आहे तर कमी रेट आहे, कारण आपल्या इकडची ट्रिप होती निगडी प्राधिकरणची, गजानन महाराज मंदिर तिथली ट्रिप होती. तर मी तिथं गेल्यावर अक्षरशः 51 रुपये बिल झालं आणि कस्टमरने त्याच्यात 50च रुपये दिले. आणि मी पिकअप करायला जवळजवळ 1 किलोमीटर, 1.2 किलोमीटर गेलो होतो आणि ते 3 किलोमीटरची राईड म्हणजे 4.23 किलोमीटरची राईड होती, 4.3 किलोमीटरची. आणि त्याला फक्त आणि 50 रुपये, कस्टमरने 1 रुपया बी दिले नाही, आमच्याकडे सुट्टे नाही म्हटलं. माझं एवढं डोकं हललं अक्षरशः. तिथून मला बऱ्याच ट्रिपा पडल्या उबेरच्या, पण मी एकही ॲक्सेप्ट केली नाही मित्रांनो. तिथून गेलो मी स्टँडवर, स्टँडवरून जवळजवळ 150 रुपयाचं एक प्रायव्हेट बुकिंग मारली आणि तिथंच ola चालू केली होती. सेंटोसापासली बुकिंग होती प्रायव्हेट. आणि त्या सेंटोसाला थांबल्यावर तिथून मला आपलं पिंपरी मेट्रो स्टेशन आहे ना, तिथली ट्रिप पडली आणि तिथं मला जवळजवळ 12 किलोमीटरला 11 किलोमीटर काही 12 किलोमीटर होतं आणि त्याला 203 रुपये बिलिंग झालं olaचं. तर ola सगळ्यात बेस्ट आहे सध्याच्या कंडिशनला, रेट व्यवस्थित देत आहे, बेस्ट म्हणजे व्यवस्थित चांगलंच देत आहे, उबरपेक्षा लाख गुणा चांगलं आहे ola. तर तिथून मग शेवटी उबरला गो टू टाकलं होतं आणि आपल्या एरियाचं पडली चिखलीची बुकिंग 7 किलोमीटरला फक्त 110. आणि कस्टमरच्या लोकेशनवर गेलो, कस्टमर म्हणते 4 जण आहेत म्हणतो, मग 4 जण आहे, माझं अजून डोकं हल्लं, म्हणलं नाही, म्हणलं मी 4 काय घेऊन जाणार नाही, आधीच 4 जण आहेत आणि त्याच्यात 110 रुपये, त्यात चिखलीचं भाडं, गर्दी असती मरणाची तिकडं. तर मी म्हणलं ना मी काय जात नाही, मी कॅन्सल केली ट्रिप, त्याच्यासमोरच कॅन्सल केली. त्यानंतर ती ट्रिप 3दा वाजली मित्रांनो, म्हणजे कोणी घेऊन गेलं, शेवटी घेऊन जाणारे जाणारच आहेत, कारण एवढी कॉम्पिटिशन आहे, रिक्षा एवढ्या वाढल्यात, लोक ते एकशे शंभर काय 80-90 रुपयामध्ये पण गेले असते ना आपले रिक्षावाले असले तर. मग तिथून मी थांबलो बऱ्याच वेळा आणि गोटू टाकलेलंच होतं, तर आपल्या माझ्या घराकडचीच ट्रिप वाजली 91 रुपये. तर ती ट्रिप आपल्याला परवडली, उबरचीच होती. तिथून मग एक 50 रुपयाची ट्रिप मारली आणि परत घेऊन आपल्या घराकडेच आलो. तर अशा रीतीने मित्रांनो आपण जवळजवळ 1100-1200 रुपये केलेले आहेत. सकाळी 4 तास गाडी चालवली आपण, 9:30 वाजल्यापासून 10:30, 11:30, 12:30, सॉरी 3 तास सकाळी चालवली आणि संध्याकाळी 4 ते 7 म्हणजे 3 तास म्हणजे 6 तास आपण टोटल आज अर्निंग केलेलं आहे. सुट्टीचा दिवस होता आणि त्याच्यात गाडीचं बहुतेक मला आता असं वाटतं हँडलमध्ये काही काम निघालेलं आहे, आता ते मला करावं लागणार आहे. आणि तुम्हाला मी पूर्ण स्क्रीनशॉट दाखवेल की बाबा आज किती ट्रिप मारल्यात आणि कसं काय अर्निंग झालं. olaची एकच ट्रिप मारू शकलो आपण, 203 रुपये अर्निंग झालेले olaमध्ये आणि काहीतरी 675 रुपयेपर्यंत उबरला झालेले आहेत आणि प्रायव्हेट बुकिंग आपण 250 रुपयाच्या मारलेल्या आहेत. तर अशा रीतीने आजचं अर्निंग झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला एक सांगतो मी की उबरच्या ट्रिप्स कमी रेटने तर पळू नका मित्रांनो. आता 2 किलोमीटरपर्यंत 40-45 रुपये जरी भेटले तर ठीक आहे, 2 किलोमीटरपर्यंतच फक्त. त्याच्यात बी पिकअप लोकेशन समजा 1 किलोमीटर दूर असेल आणि हे 2 किलोमीटरचं डिस्टन्स म्हणजे 3 किलोमीटरला बी 40-45 रुपये परवडत नाहीत. तर 2 ट्रिपपर्यंत उबरच्या असेल, 2 किलोमीटरपर्यंत असेल, 2-2.5 किलोमीटर इथले तर मारा, नाहीतर मग तुम्ही हमाली करताय उबरची. उबरला काही फरक पडत नाही, मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्याच्या 100 देशातून पैसा येतोय, इंडियामध्ये घालवतात ते, म्हणजे की कस्टमर जोडायचे प्रयत्न करतात, कस्टमरला सुविधा देणार आणि एकदाच काढून घेणार त्यांच्याकडून, असं प्लॅन आहे त्यांचा. तर आपला हाल होते, आपलाच नाही कारवाल्यांचा पण हालच होते. उबरला कारवाले पण शिवाय देतात ते, पण काय करणार शेवटी. तर त्यासाठी तुम्ही ओलाची एकही ट्रिप सोडू नका, जी ट्रिप येईल ती मारा, उबरच्या छोट्या छोट्या ट्रिप्स मारा. आता आपण पण तेच करणार आहे. उद्या काय इलेक्शन आहे आणि बहुतेक धंदा कमीच असणार, तर पाहूया उद्या काय होते. तर सगळे स्क्रीनशॉट मी ॲड करेल मित्रांनो, तुम्ही नक्की पहा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.